तुम्हाला म्हणताय प्रेशर आलं म्हणून गेला तुम्ही पळत. हा येड्या भोकाचा पंपावरती बसला घ्यायच्या मळत.
ए सुट्ट दे.
सुट्ट नाहीत की.
मग ऑनलाईन कर.
ऑनलाईन चालत नाही.
ऑनलाईन नाही. कशाला आलाय, कशाला आलाय?
आतापर्यंत आयुष्यात खूप येऊन गेल्या मुली, गाडी बंद पडली म्हणून पेट्रोल टाका आलोय मी kavi abuli.
येड्या भोकाचं कशाला आलं काय माहिती.
मला बघून तुम्ही पळत सुटलाय, तुम्ही केलाय का काही झोल? फिरून फिरून तुम्ही इथेच येणार, कारण की दुनिया आहे गोल. कवी अबुलीच्या कवितेचे अख्ख्या जगात नाहीये मोल. तुमच्या गांडीवर देईल फटके, पटकन इकडे या आणि टाका पहिले पेट्रोल.
आलो आलो. आहो ती जेवण नव्हता केला तेव्हा प्रेशर आलता.
तुम्ही मला म्हणताय प्रेशर आलं म्हणून गेला तुम्ही पळत. हा येड्या भोकाचा पंपावरती बसला घ्यायच्या मळत. आणि परत जर असा प्रेशर आला तर लवकर जात जा, नाही तर चड्डीत संडास होईल न कळत.
ओ कवी, कितीचं टाकू?
तुम्ही मला म्हणताय कितीचं पेट्रोल टाकू? तुमच्या दाढीवरून तुम्ही दिसताय मला डाकू. आणि ह्या येड्या भोकाचा मागा धरून हॉर्न वाजवतोय, ह्याला पहिले शांत करा, नाही त्याच्या गांडी मारली मी चाकू.
ओ कवी, उरका पटकन.
तुम्ही मला म्हणताय उरका पटकन, तुम्ही नाडी नीट बांधा, तुमची पॅन्ट खाली सटकन.
घ्या की पुढे गाडी.
तुम्ही मला म्हणताय घ्या पुढे गाडी, पिपी वाजवायचं बंद करा, आवडेल तुमचा गळा वापरून ह्याची नाडी.
ओ कवी, पैसे द्या.
ओ, वीसचं पेट्रोल टाका.
तुम्हाला मी देतोय मस्तपैकी 100ची करकरीत नोट. पेट्रोल टाकणार तर आहे येड्या भोकाचा, पण वीसच्या पेट्रोलसाठी कालवा करतोय हा भिकार चोट.